और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये धर्मवीर आनंद दिघे नाट्यमंदिराचं रविवारी दिमाखदार सोहळ्यात लोकार्पण करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पद्मश्री महाराष्ट्र भूषण ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या प्रमुख उपस्थितीत हे लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी अनेक दिग्गज कलाकारही उपस्थित होते. अंबरनाथ शहरात विरोधक चांगल्या कामाला विरोध करत नसून सत्ताधारी आणि विरोधक एकाच रथाची दोन चाकं असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या भाषणात म्हणाले. सर्व कलाकार मंडळींनीही आपल्या हलक्या फुलक्या आणि विनोदी शैलीतील भाषणांनी कार्यक्रमात रंगत आणली. या नाट्यगृहातील रंगमंचाला ज्येष्ठ नाटककार बाळ कोल्हटकर यांचं नाव देण्यात आलंय. तसंच प्रांगणात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यासाठी घोषणा यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. अंबरनाथच्या नाट्यप्रेमींना हक्काचं नाट्यगृह आता मिळालं असून आता बा-, त्यांना बाहेरच्या शहरात नाटक बघण्यासाठी जावं लागणार नाही असं श्रीकांत शिंदे म्हणाले. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंबरनाथकरांना नाट्यगृहाच्या रूपाने दिवाळीची भेट मिळाली असून अंबरनाथकरांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम या नाट्यगृहाद्वारे होणार असल्याचं सांगितलंय. तसंच नाट्यगृहाच्या वास्तूचं कलाकारांनी कौतुक केल्याचं सांगत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं एकनाथ शिंदेंनी अभिनंदन केलं. या लोकार्पण सोहळ्याला ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे, ज्येष्ठ अभिनेते मकरंद अनासपुरे, विजय गोखले, विजय पाटकर, ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी, अलका कुबल, अंबरनाथच्या सून अभिनेत्री विशाखा सुभेदार, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की, अभिनेता सिद्धार्थ जाधव, संतोष जुवेकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कोकण आयुक्त विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, आमदार बालाजी किणीकर, ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्यासह अंबरनाथ पालिकेचे पदाधिकारी, सर्वपक्षीय माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कलाप्रेमी अंबरनाथकर उपस्थित होते.
खरं म्हणजे ह्याच्यामध्ये अंबरनाथमध्ये आज त्यां- अंबरनाथकरांसाठी अ, ही दिवाळी भेट आहे आणि हा ऐतिहासिक आनंदाचा दिवस आहे की अंबरनाथचा जसं विकास होतोय, रस्ते होत आहेत, अनेक विकास प्रकल्प इथे झाले, परंतु नाट्यगृह ही इथल्या अंबरनाथकरांची जी काही मागणी होती ती आज पूर्ण झालेली आहे. अतिशय उत्तम उत्कृष्ट असं सर्व सोयी सुविधांसह अत्याधुनिक असं नाट्यगृह इथं उभं राहिलेलं आहे. आता इथल्या नागरिकांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम हे नाट्यगृह करेल आणि कलावंतांची खऱ्या अर्थाने कलावंतांचं माहेरघर, मगाशी अनेक लोकांनी उल्लेख केला आहे, त्यांना हक्काचं घर मिळालं आहे आणि म्हणून नाट्यगृह हे जे आहे आणि त्याला नाव धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं दिलं आहे. नाट आनंद दिघे साहेबांनी देखील कलावंतांना नेहमीच त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि म्हणून आनंद दिघे साहेबांचं नाव दिलं त्याबद्दल देखील मी मनापासून खासदारांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपले बाळ कोल्हटकर यांच्या नावाचा रंगमंच देखील होतोय. ते इथले अंबरनाथचे रहिवासी होते आणि ते मोठे कलावंत होते आणि त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाची मागणी होती, त्यांचा देखील प्रांगणामध्ये पुतळा होतो. हे सगळ्या बाजूने एक दुर् दुग्ध शर्करा योग असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून अतिशय चांगली उच्च दर्जाची वास्तू अंबरनाथकरांना नाट्यगृहाच्या रूपाने मिळालेली आहे. मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.